खेड तालुक्यात हजारच्या संख्येत कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. या नोंदींचे मराठीत भाषांतर उपलब्ध नसल्याने प्रत्येक वेळी मोडी लिपी भाषांतरकाराची मदत घ्यावी लागणार असून शिरूर तालुक्यात एकत्रित सर्व नोंदीचे मराठीत रूपांतर केलेले आहे. या धर्तीवर खेड तालुक्यातील देखील सर्व कुणबी नोंदीचे भाषांतर करून मिळावे या मागणीसाठी माजी सैनिक साहेबराव जाधव यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्वरित सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास गणेशोत्सवापासून आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
जय हिंद. मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. आमच्या योद्धा सैनिक संघटनेच्या वतीने आमच्या काही मागण्या आहेत आणि ह्या सर्व मागण्या जी आम्ही माजी सैनिकांनी या ठिकाणी समाजात आल्यानंतर रिटायर होऊन त्या स्वतः फेस केलेल्या आहेत आणि म्हणून या संदर्भातील जर आमच्या सैनिकांच्या एवढ्या अडचणी येत असतील तर सामान्य माणसाची काय परिस्थिती होत असेल याची जाणीव आम्हाला झाली आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आता समाजासाठी लढणं आवश्यक आहे आणि म्हणून काही मागण्या ठेवलेल्या आहेत. त्यापैकी महत्त्वाची मागणी म्हणजे या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जे मोडीलिपी वाचक आपल्याकडे उपलब्ध नाहीत आणि एकाच परिवारातील जर 100 लोकं असतील आणि त्यांना दाखले काढायचे असतील तर प्रत्येकाला एकच नाव वाचण्यासाठी प्रत्येक वेळी वेगळे पैसे मोजावे लागतात. आणि शिरूर तालुक्यामध्ये गावनिहाय कुणबीच्या नोंदी मोडीलिपीतल्या व्यवस्थितपणे ट्रान्सलेट करून गावनिहाय देण्यात आल्या, परंतु आपल्या तालुक्यात दिल्या नाहीत. अनेकदा प्रसारमाध्यमामध्ये जरांगे साहेबांच्या उपोषणाच्या वेळी असे सांगण्यात आले की आपल्या तालुक्यामध्ये आपल्या 46,000 नोंदी मिळाल्या. मग 46,000 नोंदी जर मिळाल्या तर मग त्या गेल्या कुठे? सर्वांनी त्या नोंदी ज्या आहेत त्या तसेच्या तसे डॉक्युमेंट आपल्या याच्यावर वेबसाईटवर प्रदर्शित केलं ते, परंतु वेबसाईटवर जरी टाकलं डॉक्युमेंट परंतु ते वाचायचं कोण? मग या वाचूनच ते वेबसाईटवर टाकले, पण जाणून बुजून ते नावं ती निश्चित नाही केली की नक्की कुणाची कुणबी आहे ते. कारण त्याच्या मागचा हाच उद्देश होता की जर हा कुणबी नोंदी ह्या जर व्यवस्थितपणे लिस्ट बनवून प्रमाणित करून दिली तर यामागे बऱ्याच लोकांचे धंदे बंद होणार होते. याच्यामुळं ह्या कुणबी नोंदी ह्या जाणीवपूर्वक ह्या लपवण्यात आल्या.
पुढची कशी दिशा असणार आहे आंदोलनाची?
मग आमचं आता सध्या एक 5 दिवसांपर्यंत आम्ही 7 तारखेपर्यंत धरणे आंदोलन करत आहोत आणि 7 तारखेनंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश चतुर्थीपासून आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि या ठिकाणी गणपतीच्या मूर्तीची स्थापना देखील याच ठिकाणी मंडपात आम्ही करणार आहे आणि गणेश जयंतीला जे गणेश चतुर्थीला देखील घरी जाणार नाही आहे.
Bureau report, Sudarshan Marathi.